हॅलो तमाम माझ्या शेतकऱ्यांना माझा मनापासून राम राम. माझं नाव आहे Baban Bhau Devane. आपण जाणून घेऊया गौराविषयी माहिती. हा बघा मित्रांनो, हा एक नमुन्याचा गौर आहे. मी जवळपास एकरी 50 किलो खात घालतो मित्रांनो आणि माझ्यापाशी कमसे कम 7 नमुन्याचे खातं आहेत. तरी 7 नमुन्याचे खात मिक्स करायचं. हा आहे दाणेदार. तरी मी तुम्हाला ह्यांची नावं नंतर सांगतो मित्रांनो. आपण बघून घ्या अगोदर खात कुण्या पद्धतीचे कसे आहेत. त्याच्यासोबत पावडर पण आहे, साखर टाईपचं एक खात आहे. 2-3 नमुन्याचे पावडर आहेत. हे असे 3 नमुन्याचे पावडर आहेत मित्रांनो. तरी एकरी 25 किलो बियाणं आणि 50 किलो खात हा घातल्यानंतर आपणाला रिझल्ट कमसे कम एक एकरी 14 ते 15 पोते देतो मित्रांनो. आणि दुसरा कुठलाच किडेच नाही, हे नाही ते नाही, कुठलाच नाही. आपलं ग्रामीण भागातलं सोसायटीचं सीड बियाणं वापरलं जातं आहे. हा व्हिडिओ बघून घ्या. 10-26-26 पण आहे, सम्राट DAP पण आहे. सुपर आहे, पोटॅक्स आहे, झिंक आहे, सल्फर आहे, असे भरपूर नमुन्याचे खत आहेत. तरी मी 7 नमुन्याचं खत मी यूज करतो मित्रांनो. तरी हा बघून घ्या, इथं सम्राट DAP आहे आणि बियाणं व्यवस्थितपणे औषध टॉनिक त्याचं वापरून लावलं पाहिजे. 50 ग्राम बियाला एक बॅगला लावलं पाहिजे मित्रांनो. तो आहे टॉनिक, तुम्हाला टॉनिक पण दाखवणार आहे. हा बघून घ्या, असं मी बियाची प्रक्रिया करतो आणि हा टॉनिक. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद मित्रांनो.